बीडच्या उमाकिरण क्लासेसमध्ये अल्पवयीन विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याप्रकरणी बीड शहरातील नामांकित क्लासेसच्या दोन प्राध्यापकांविरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुरुवारी रात्री बाललैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा नोंद करण्यात आला. या प्रकरणामुळे बीडच्या शैक्षणिक क्षेत्रात खळबळ उडाली आहे. प्राध्यापक विजय पवार आणि प्रशांत खटावकर असे गुन्हे नोंद झालेल्यांची नावं आहेत. या बीडमधील अल्पवयीन मुलीवरील अत्याचार प्रकरणी माजी मंत्री Dhananjay Munde हे चांगलेच आक्रमक झालेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणावेळी बोलणारा एकही नेता आता बोलत नाही. नेमका न्याय द्यायचा होता की मंत्रिपद काढायचं होतं? लाज नाही वाटत का, असा सवालच यावेळी मुंडेंनी केलाय. नेमकं काय म्हणालेत Dhananjay Munde, पाहूयात.
हे लक्षात घ्या, त्या प्रकरणामध्ये नेमका त्यांना न्याय कुणाला द्यायचा होता का कुणाचं फक्त मंत्रीपद काढायचं होतं, हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारा. आज त्यापैकी एकही माणूस, एकही नेता एवढी मोठी घटना बीड जिल्ह्यामध्ये झालेली असताना ब्रश शब्दानं बोलत नाही, लाज नाही वाटत? अरे आमचं तर तुम्ही सगळं काय काढायचं ते सगळं काढलं ना, आम्ही गप्प राहिलो. पण एखादी बीड जिल्ह्यामध्ये आपला एक आपला तिच्यावर अत्याचार होतो, ते बाहेर येतं, बाहेर आलेल्या प्रकरण नंतर पैशावाले कोचिंग क्लासेस आहेत, पण बरंच काय कोण कसं आहे, कुणावर आहे, कुणाच्या जवळचे आहेत, बोलायचं का नको, मग सगळे का सोयरे, ह्या सगळ्या गोष्टी येतात ना. पण एक आहे, कुणी लोकप्रतिनिधी असला तर कमीत कमी त्याच्या अंगात मरेपर्यंत न्यायाची चाड आणि अन्यायाची चीड असली पाहिजे. त्या भूमिकेतून आज मी इथं आलेलो. धन्यवाद.
Bureau report, Maharashtra news twenty four.